प्रेग्नन्सीमध्ये ना स्वतःच्या हाताने केलेल्या भाज्या आहे ना अजिबात आवडत नाही. माझं पण असंच होतं. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सकाळचा स्वयंपाक चालू आहे. आज जरा लवकरच सुरुवात केलेली आहे स्वयंपाकाला, कारण मिस्टरांना जायचं आहे शेतामध्ये डब्बा घेऊन आणि त्यांच्यासोबत आहे ना अजून 2-3 मजूर पण आहे, तर त्यांना पण द्यायचा आहे डब्बा, म्हणून मग लवकर स्वयंपाकाला लागलेली आहे. आज मस्त पालकची भाजी बनवते आणि कुरडईची भाजी, दोन्ही भाज्या आहे ना मिस्टरांच्या खूप आवडीच्या आहे. तर दोन्ही बाजूला मी शेगडीवरती कढई ठेवलेली आहे. पितळी कढईमध्ये मी कुरडईची भाजी बनवते. त्यासाठी तेलामध्ये ना लसूण टाकला, फोडणीला जिरा आणि मोहरी टाकली आणि कांदा टाकला कापलेला. दुसऱ्या कढईमध्ये पण तेलामध्ये थोडासा लसूण, जिरा आणि हिंग टाकला आहे. पालकच्या भाजीला मोहरी वापरत नाही आम्ही. आणि शेंगदाणा, हिरवी मिरचीचं जाडसर वाटण तयार केलेलं होतं ते टाकलं. वाटण तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आधीच मी पालकची जुडी ना निवडून स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये ना वाफवली आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना त्याची पण थोडीशी पेस्ट करून घ्यायची. खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही. दुसऱ्या बाजूला कांदा पण परतते, इकडे शेंगदाण्याचं वाटण पण परतते. चला व्हिडिओला तर छान सुरुवात झालेली आहे. पालकाची भाजी मी गरम पाण्यामध्ये ना थोडीशी वाफवली होती, ती आता मिक्सरमध्ये टाकून थोडीशी बारीक करून घेते. हाय हॅलो, सध्या थोडं जरी उन्हामध्ये गेलं ना तरी चेहरा काळवंडतो, त्यासाठी मी वापरते Himalaya purifying neem face wash. हे क्लिनिकली प्रूव्हन आहे टू रिड्यूस पिंपल. नीम हे 100% नॅचरली डिराईव्ह आहे, जे की प्रसिद्ध आहे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीसाठी ओळखला जातो. हे फर्स्ट वॉशपासून वर्क करतो. 99.9% पिंपल कॉसिंग बॅक्टेरिया क्लीन करते. याचा जेंटल क्लिन्सर डिझाईन आहे जे इम्प्युरिटीज आणि पिंपल्स रिमूव्ह करण्यास हेल्प करतो. तसेच हे सोप फ्री आणि पॅराबेन फ्री आहे, त्यामुळे या प्रॉडक्टवर मी खूप वर्षापासून विश्वास ठेवते. फेसवॉश यूज केल्यानंतर खूप छान फ्रेश वाटतं. तर हे प्रॉडक्ट ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट आणि हिमालयाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि ॲपवरती उपलब्ध आहे.
डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रेट डिस्काउंट मिळवा.
पालकाची भाजी कढईमध्ये टाकली, थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून टाकायचं. ही भाजी ना पातळ खूप छान लागते खायला, तर तुम्ही नक्की करून बघा. सुकी पण बनवतो आम्ही. तर यामध्ये ना 1-1.5 चमचा बेसन पीठ टाकायचं, तर त्यामध्ये पण पाणी टाकायचं, पेस्ट करून घ्यायची, मिक्सरच्या भांड्यामध्येच करून घ्यायची, पटकन होते. आणि ती पण भाजीमध्ये टाकायची. यामुळे भाजीला ना चव पण येते आणि भाजी थोडीशी ना दाटसर होते, खायला पण मस्त लागते. सर्वात शेवटी ना चवीनुसार एखादा चमचा मीठ टाकायचं. त्यानंतर मग भाजीला ना 5 ते 7 मिनटं मंद आचेवरती छान शिजू द्यायचं. आणि ही भाजी ना भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता, खूप मस्त लागते, करून बघा नक्कीच. आता दुसऱ्या साईडला आहे ना कांदा पण थोडासा गुलाबी परतला आहे, त्यामध्ये पण मसाले टाकायचे. कुरडईची भाजी पण खूप सोप्या पद्धतीमध्ये होते. या भाजीला लाल मिरचीऐवजी हिरवी मिरची पण कापून टाकू शकता तुम्ही, पण मी हळद पावडर, लाल तिखट टाकलं, धनेपूड टाकायची आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि छान मस्त सर्व काही तेलामध्ये परतून घ्यायचं. कुरडई मी ना अर्धा तासापूर्वी पाण्यामध्ये ना भिजत टाकलेली होती, नाही भिजत टाकली तरी पण चालते.
डायरेक्ट तुम्ही गार पाण्यामध्ये जरी कुरडई धुवून घेतली ना स्वच्छ आणि तरी टाकली ना, नंतर गार पाणी टाकायचं शिजायला, तरी पण ही भाजी होते. सर्व कुरडई मी आता आहे ना कढईमध्ये टाकली आहे पाण्यातून काढून आणि व्यवस्थित आता परतवून घ्यायची. यामध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं. कुरडई करताना पण यामध्ये ना मीठ टाकतात, त्यामुळे भाजीला मीठ बेताने टाकायचं, नाहीतर खारट होऊ शकते भाजी. संध्या कुरडई करते ना, खूप साऱ्या त्यांच्या मला कमेंट्स आलेल्या होत्या की संध्याताई कॉल उचलत नाही किंवा मेसेज बघत नाही, पण सध्या ना ती कुरडईमध्ये बिझी असते. मी ज्यावेळेस नंबर देते ना त्यावेळेस खूप साऱ्या ताई एकदम तिला कॉल मेसेज करतात, त्यामुळे मग काही गडबड होते, कामाची पण धावपळ असते. तर ती तुम्हाला नक्कीच मेसेजला रिप्लाय देईल. मी तिला सांगितलेलं आहे प्रत्येकाला तू मेसेजला रिप्लाय देत चल, म्हणजे सर्वांना समजेल की तू कुरडई बनवणार आहे. त्यामुळे मग तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला सर्वांना कुरडई मिळून जाईल, फक्त करायला जरा वेळ लागतो. ऑर्डर दिल्यानंतर 8-10 दिवस थांबावं लागेल तुम्हाला. आणि ती ना 3 नंतर थोडीशी फ्री राहते, त्यावेळेस तुम्ही तिला मेसेज किंवा कॉल करू शकता, कारण 3पर्यंत ती तुमचा कॉल उचलणारच नाही, तोपर्यंत तिचं तेच काम चालू असतं. तुम्ही बघितलं 2 दिवस व्हिडिओमध्ये, तर मी पण गेली होती, दिवसभर तिला त्या कामामध्ये बिझी राहावं लागतं आणि तिच्या घरात जास्त माणसं पण नाही, मुलं स्कूलमध्ये जातात, त्यामुळे तिची पण थोडी धावपळ होते. पण तुम्हाला नक्कीच कुरडई मिळून जाईल, त्यामुळे कोणत्याही ताईंनी काळजी करू नका. आता इथे मी चपात्याची कणिक भिजवायला घेतलेली आहे. कणिक भिजवल्यानंतर 5-1 मिनटं थोडीशी ठेवली मी, तोपर्यंत किचन क्लीन करून घेतला आणि चपात्याही करून घेते. आता माझ्या चपात्या आहे ना थोड्याशा मोठ्या मोठ्याच असतात, खूप छोट्या चपात्या मी करत नाही. तर इथे मी ह्या चपात्या आहे ना थोड्याशा हवेशीर ठेवल्या, कारण गरम गरम चपाती डब्यात भरली ना तर मग तिला आहे ना घाम येतो आणि ओलसर होते चपाती, त्यामुळे मग थोडीशी चपातीची वाफ जाऊ द्यायची, त्यानंतर मग डब्यामध्ये भरते मी. कुरडईची भाजी पण मस्त झालेली होती, तर नक्की बनवून बघा. दोन्ही भाज्यांच्या रेसिपी आज मी तुम्हाला दाखवल्या, तर आवडल्या तर नक्की कमेंटमध्ये सांगा. फक्त अर्ध्या तासाच्या आतच मी हा सर्व काही स्वयंपाक बनवला. सध्या शेतातलं काम चालू आहे ना, तर रोज सकाळी मिस्टरांना लवकर जावं लागतं शेतामध्ये. 9, 9:15 वाजले असेल, त्यांचा चहा पाणी झालेला होता आणि राहुल पण आत्ताच झोपेतून उठलेला आहे, कारण रात्री पण तो उशिरा झोपतो, त्याचं काम चालू असतं. पहिले ना तो पण जायचा पप्पांसोबत शेतामध्ये मदत करायचा, पण आता सध्या मसाले चालू आहे ना, घरी दिवसभर खूप काम असतं त्याला पण, सर्वांच्या ऑर्डर घेणं, त्यांना सर्वांना रिप्लाय देणं. आता तो मेसेजवरती सर्वांना रिप्लाय देतो आहे आणि त्यानंतर मग दिवसभर मसाले भरण्याचं काम चालू असतं. कम्प्युटरवर बसून सर्वांचं नाव ॲड्रेस टाईप करणं, चिठ्ठ्या बनवणं, भरपूर कामं असतात. आणि माझं पण दिवसभर घरातलं काम करायचं, रेसिपी करायची, सर्व काही आवरायचं, <laughs> मसाले बनवायचे, मी पण दिवसभर बिझीच असते. आता मी ना कांदा आणि टोमॅटो बारीक कापून घेते, कारण राहुलला काही कुरड्याची आणि पालकाची भाजी आवडत नाही, तर तो बोलला की डाळ खिचडी बनव, म्हणून मग माझी ही सर्व काही तयारी चालू आहे. डाळ खिचडी मी कुकरमध्येच बनवते. कुकरमध्ये साजूक तूप टाकलं आहे, त्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे फोडणीला. खूप साऱ्या ताईंनी मला हा कुकर पण विचारलेला आहे. तर हा फ्राय कुकर आहे ना, मला the Indus valley कंपनीने पाठवलेला होता. तर याची लिंक पण मी तेव्हा व्हिडिओखाली दिलेली आहे तुम्हाला. याची मला प्राईस सांगता येणार नाही कारण मी बघितली नाही, पण 2000च्या आसपास असेल माझ्या अंदाजे. मी शॉर्टवरती रेसिपी केलेली ना, तर तेव्हा मी लिंक दिली होती, तर तुम्ही नक्की चेक करा तिथे जाऊन. मला आत्ता तुम्हाला लिंक देता येत नाही आहे कारण ती सापडत नाही आहे. तर चला, 1 कप तांदूळ काढून घेतला, अर्धा अर्धा कप डाळी घ्यायच्या, तुरीची आणि मुगाची डाळ टाकते मी. तांदूळ आणि डाळी ना मिक्स करून घ्यायच्या. 1 कप तांदूळ असला ना तर 1 कप दोन्ही डाळी घ्यायच्या, तरच डाळ खिचडी ना छान होते, चवीला पण मस्त लागते. आता टोमॅटो पण मी परतत टाकलेला आहे कुकरमध्ये. कांदा टोमॅटो छान तेलामध्ये परतल्यानंतर आहे ना त्यामध्ये मसाले टाकायचे. तर पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा हिंग पावडर आणि लाल तिखट, 2-3 सुक्या मिरच्या पण टाकायच्या. त्यानंतर सर्व मसाले छान परतल्यानंतर तांदूळ आणि डाळी ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून टाकायच्या. मागे मला एका ताईंची कमेंट आली होती की तुपामध्येच तांदूळ आणि डाळी ना परतून घ्या, तो पण खिचडी भात खूप छान लागतो. म्हणून मग मी आता असं करते. पूजाला पण खूप आवडतो, तर मी तिला पण फोन केला होता की डाळ खिचडी बनवली आहे तुला, ये खायला. तर ती पण थोड्या वेळाने येईल, तर तेव्हा तुम्हाला दाखवेल मी. 1 मिनिटभर तांदूळ आणि डाळी ना तुपामध्ये छान अशा परतवून घ्यायच्या. त्यानंतर मग यामध्ये पाणी टाकायचं. गार पाणी टाकलं तरी पण चालेल, गरम पण टाकू शकता तुम्ही. तर मी इथे गारच पाणी वापरते. यामध्ये सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि 1-1.5 चमचा तूप टाकायचं. तर झाकण लावून कुकरला आहे ना 1 किंवा 2 शिट्टी करायची. खूप छान हा डाळ खिचडी भात होतो, तर नक्की करून बघा आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. लहान मुलांना तर पौष्टिकच असतो, कारण यामध्ये तांदूळ आणि भरपूर डाळी पण टाकलेल्या आहे आपण. तर डाळींमधून प्रोटीन पण मिळतं आपल्याला, दिवसभर एनर्जी पण मिळते. राहुलला पूजाला दोघांना पण डाळ खिचडी खूप आवडते, त्यामुळे मग मी पूजाला बोलली की ये खायला, तर ती पण आलेली होती. आता मस्त कुकरची शिट्टी थंड झाल्यानंतर मी झाकण काढलं आणि डाळ खिचडीमध्ये ना थोडंसं पाणी कमी होतं, मी थोडंसं पाणी गरम करून टाकलं, म्हणजे असा पातळ मुलांना आवडतो, जसा हॉटेलमध्ये मिळतो ना तसा. राहुलला भूक लागलेली होती, आता त्याला पण खायला देते आणि पूजाला पण देते. डाळ खिचडी खाताना ना त्यावरती 1 चमचा साजूक तूप टाकायचं, खूप भारी लागतो.
काय म्हणते?
एकच नंबर झाला, एकदम हॉटेल सारखं.
छान झाला ना. त्या दिवशी आजी मला म्हणे की पूजा आहे ना इथलं जेवण नाही जेवत, तिला आवडत नाही म्हणे, तुम्ही थोडं काही केलं का तिला देत जा.
भात एकदम मस्त होता.
दाल खिचडा.
दाल खिचडा.
अरे दाल खिचडी.
दाल खिचडी नाही, दाल खिचडा.
आपण काय ग दाल खिचडा का बरं म्हणता?
काय माहिती, पण दाल खिचडी म्हणतात बाहेरचे लोक.
आणि आपण काय म्हणतो?
हा हॉटेलमध्ये दाल खिचडा म्हणता ना, त्याच्यामुळे.
आपण घरी नाही खात कधी.
मला आवडला. घरी आमच्या घरी पण मी भाज्या करते ना, मला घरचं खाऊ नाही वाटत. म्हणजे स्वतःच्या हाताने केलं ना, तो वास येतो ना, त्या वासाने मला कसं तरी होतं, म्हणजे मळमळ आल्यासारखं, मग मला जेवणच जात नाही. म्हणून आई तुला बोलली असेल.
हा, आजी मला म्हणे की तिला आहे ना जेवणच जात नाही म्हणे, जेवण खूप कमी करते. काय आणलं रे? वानोळा आणलाय का आम्हाला?
अरे बाप, चिकू
अरे वा, चिक्कू आईस्क्रीम करायला का? <laughs> माझ्या मनातच होतं चिक्कू आईस्क्रीम करू आपण एक दिवस.
चिकू शेक करायला. हम्म.
आणि या छोट्या क्यूट दादूनी मस्त चिक्कू आणले आम्हाला.
हा.
शेजारचा दादू आहे.
ओय, चिकू पडला.
इथंच कर त्याचं, काय म्हणते, उद्घाटन.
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 त्याला जाळे लागत असेल ना.
हां, पिकलेलं आहे का?
पिकते ते.
हो का?
हम्म.
ठेव मग बाहेरच ठेव लगेच, फ्रीजमध्ये नको ठेवू, ते काळे पडतील लगेच.
हा.
नको आपल्याला.
अहो मम्मीनी खूप मस्त दाल खिचडा बनवलाय, तुमच्यासाठी पण घेऊन येते.
अगं देऊ का थोडा?
बरोबर. हा आण मग थोडस.
हां, मी जास्त बनवलाय, मग ही
हं.
हा का?
म्हणत होती ऋतुताईंना पण घेऊन जाते, म्हटले ने जास्त केलाय मी.
बरं बरं. हा हा चालेल.
हां, आज तू घरी आहे ना, सुट्टीवर आहे?
घरी आज अगं हा आता आम्हाला आवरायचं होतं ते.
घर आवरायला काढले आम्ही आज.
ते संध्या हा ना, आमचे सगळेच बंद झाले आज.
<laughs> काम आवरायला काढला का अशीच भनभन होती?
असं होतंय काय करू? ऐक ना, असं होतंय वरचं आवरू का खालचं आवरू, देवघरात जाऊ का किचन मध्ये जाऊ?
<laughs> अगं रोज एक एक रूम आवरा, एकदम नका आवरू, तुम्ही दमून जाशाल एक.
नाही, आता आमच्या दोघींचे रूम झाले आवरून, खालचं देवघर.
वरचं आवरून झालं आमचं सकाळपासून.
देवघर पण आवरलं आता. स्वयंपाक पण झालाय, फक्त पोळ्या राहिल्या आता.
बरं.
बाकीचं काय नाही, आता फक्त खालचं आवरायचं.
ऐका ना, 5च पोळ्या करायच्या, मी येते, पीठ मळून ठेवा.
हा नाही, गणेश भाऊ नाही जाऊ ना, फक्त आपणच गणेश भाऊ तू मी
हो मग माझं झालं, मी नाही खाणार आहे.
नाही का, मग थोडस फक्त 4-5 पोळ्या.
हा ठीक आहे ठीक आहे, मी येते पोळ्या करायला.
हा ला व्हिडिओ लावला का?
हा झाला व्हिडिओ अपलोड, येते 5 एक मिनिटात.
हो, झाला व्हिडिओ अपलोड.
हा हा ये.
चला, प्रेग्नन्सीमध्ये ना स्वतःच्या हाताने केलेल्या भाज्या आहे ना अजिबात आवडत नाही. माझं पण असंच होतं. पूजाच्या वेळेस मी ना कधी बहिणीकडून भाजी आणायची, कधी आई द्यायची, आणि एक ताई माझ्या शेजारी राहायला होत्या, तर मला त्यांच्या हातच्या भाज्या खूप आवडायच्या, तर त्याही मला भाज्या आणून द्यायच्या, स्वतःच्या हाताने करायच्या आणि खायच्या. कंटाळाच येतो. त्यामुळे मग पूजाला पण तसंच होतंय. पूजाच्या आजी सासूबाई मला त्या दिवशीच बोलल्या की तुम्ही काही पण भाजी केली ना तिला देत जा म्हणे, ती खात नाही म्हणे, तिच्या हाताने भाज्या बनवते. कधी कधी तिच्या सासूबाई बनवतात मग तिच्यासाठी भाज्या. मग
रोज काय होतं, ऋतुताई सकाळी जाते ना ड्युटीवर, मग स्वयंपाक मी करते ना, मग मला माझ्या हातचं खाऊ नाही वाटत. संध्याकाळी त्यांच्या हातची भाजी राहते, मग संध्याकाळी मी खाते, जेवण करते मस्त.
हां हां, असं. चला, मला कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. मी चालले आता टेरेसवरती.
थांब आता 5 मिनिटं.
हा ना, थोडंसं ऊन कमी होतं म्हणून मी खाली बसले, पण खूप उशीर झाला आहे कारण मला खूप मसाला बनवायचा आहे.
हम्म.
2 मसाले बनवायचे, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. 8 दिवस झाले कांदा लसूण मसाला संपून ना, किती ऑर्डर थकले आहे, कारण वेळच मिळत नव्हता. आणि ज्या ताई माझ्याकडे येतात त्या सुट्टीवर आहे, त्यामुळे खूप गोंधळ गोंधळ झालेला आहे.
हॅलो.
येऊ का आता?
हो हो,
डब्बा घेतलाय ऋतुताईसाठी, येते मी.
हां ठीक आहे ठीक आहे.
हा.
गणपती बाप्पाच्या पाया पडू दे. चल, दर्शन झालं बाप्पाचं. येऊ का? लय ऊन आहे ग बाहेर.
ओढणी राहिली. पूजा गेली घरी आणि नंतर मग मी टेरेसवर आली. कांदा लसूण मसाला बनवायचा होता, तर सर्व काही तयारी करून ठेवलेली होती. मी धनं वगैरे मोजून घेतलं आणि शेगडीवरतीच मी लोखंडी कढई ठेवलेली आहे, इथेच मसाला बनवते. टेरेसवरती ना छान वाटतं मसाला भाजायला. वरती ना मोकळं वातावरण आहे आणि पत्र्याचं सेड केल्यामुळे ना सावली पण आहे, तर आजूबाजूला हवा पण मस्त लागते, जास्त काही गरम होत नाही वरती. पण मी ना कोकम सरबत बनवून आणलेला आहे, दुपारच्या वेळेस मला आवडतो प्यायला. आणि हा प्लॅस्टिकचा स्टूल मी त्या दिवशी मार्केटमधून आणला होता, तर मी तो ना बसायला घेतलेला आहे. त्यावरती बसल्यामुळे ना व्यवस्थित मसाले भाजता येतात आणि जास्त हात पण वर करावा लागत नाही, नाहीतर खाली बसून ना व्यवस्थित मसाले भाजता येत नव्हते. तर चला आता मस्त मसाले भाजता भाजता कोकम सरबत पण प्यायला घेते. तर शेगडीजवळ बसून बसून थोडंसं गरम वाटतं ना, त्यामुळे मी बनवूनच आणला. रोज दुपारी मी बनवत असते आणि छान असतो कोकम सरबत, शरीराला थंडावा मिळतो. चला आता आज तर दिवसभर मी संध्याकाळपर्यंत मसालाच भाजणार आहे, तर आजचा व्हिडिओ पण इथे संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.